12, 13, 15, 20.
हॅलो, चालेल का? चालू करू का? 130.
130, 32, 35, 40, 42, 55, 50, 52, 55, 60, 62, 65, 70, 72, 75, 78, 80, 81, 82, 85, 90, 91, 92, 200 रुपये.
40. 51. 61. 71. 80. 85. 92. एक.
एक, दोन, 202.
लय भारी कांदे हे. असं पाय ना. करा 205.
200 पहिलेच वकले.
किती झाले?
205 रुपये.
एम मार्का.
205 रुपये एम मार्का. 30, 32, 35, 36, 40, 42, 55, 50, 52, 55, 60 रुपये ट्रिपल एम.
36. 42. 51. 53.
10, 12, 15, 16, 17, 18 रुपये एच मार्क. 30, 35, 36, 40, 55, 50, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 91, 92, 100 रुपये, 100 रुपये ट्रिपल एम.
41. 60. 71. 90. 100. 100.
22, 25, 30, 35, 36, 40, 55, 50 रुपये ट्रिपल एम.
35. 45. 53.
10, 12, 15, 16, 18, 20 रुपये डबल एच मार्क.
70.
70, 80, 90, 100.
एक.
1, 2, 110.
11.
12, 15, 20, 22, 25, 30, 35, 36, 40, 55, 50, 52, 55, 60, 62, 65, 70, 71, 72, 75, 180 रुपये, 180 रुपये डबल डी.
21. 31. 41. 51. 61. 71. करा 180. डबल डी. 30.
30, 40, 50, 60, 65, 70, 80, 85, 90, 90 रुपये चौबल्या.
65. 85. 54.
10, 12, 15, 16, 18, 20, 22, 25 रुपये डबल जी मार्क.
16. 21.
10, 12, 15, 16, 17, 18 रुपये डबल एच मार्क.
10.
10, 12, 15, 16, 17, 20 रुपये, 20 रुपये जी मार्क.
20. जी मार्क. 70.
70, 100.
एक.
10, 20, 25, 30, 40, 55, 50, 60, 65, 70, 75, 78, 80, 82, 85, 185 रुपये डबल डी.
31. 51. 71. 81. करा. डबल डी.
30, 35, 36, 40, 50, 60, 70, 75, 80, 90 रुपये चौबल्या.
50. 75. 54.
50, 60, 65, 70, 75, 78, 80, 90, 95, 100, 100 रुपये चौबल्या.
71. 81. 54.
100, 1 2 110, 12 15 120, 22 25 30, 35 36 40, 55 50, 52 55 60, 62 65 70, 72 75, 180 81 रुपये, 181 रुपये केडी.
1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, करा 180. केडी.
10 12 15
70,
70 75 78 80 90 95 100, 1 2 10 12 15 20 25 30, 35 40, 55 50, 52 55 60 61 62 65, 170 रुपये, 170 रुपये केडी.
81, 1, 11, 31, 41, 51, 60, करा 65, करा 70. केडी. 10, 30, 40, 50,
10 20 25 30 35 36 40 55 50, 50 रुपये रुपये मार्क.
50, 70, 81,
50 60 70 75 78 80 85 90 92 95 95 रुपये चोबलके.
चौबल के आगे चौबल क्या?
100, 1 2 110, 12 15 20 25 30 35 36 40, 55 50, 52 55 60, 62 65 70, 71 72 75, 181 रुपये, 181 रुपये केडी.
1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 76, केडी.
10 12 15 20 22 25 30 35 40 45 50 55 60 70 रुपये, 70 रुपये चोबलिया.
22, 30, 40, 50, 70, 74, चौबलिया.
100, 1 2 105, 6 7 10 12 15 120 22 25 30 32 35 36 40 42 55 50, 52 55 60 61 62 65,
1, 6, 11, 21, 31, 36, 41, 51, 61, 100, डबल आर,
165, 165 रुपये डबल आर मार्क.
5,
5 10 12 15 20 22 25 रुपये केडी. 50 60 65 70 72 75 78 80 85 90 92 95 100, 100 रुपये चोबलिया.
71, 81, 91, 54, 50, 71, 1, 6, 11, 21, 31, 41, 51, डबल आर.
50 60 70 90 95 100, 1 2 105, 6 7 110, 12 15 20 22 25 30 35 36 40 55 50, 52 55 160 रुपये डबल R mark.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.